छावा हिंदी चित्रपट जो प्रकाशित प्रदर्शित केला याच्यामध्ये खूप आक्षेपार्ह व्हिडिओ आणि लिखाण बाकीचे आक्षेपार्ह ज्यात कंटेंट्स आहेत ते खूप राजे शिर्के घराण्याला बदनाम करणार आहे. मला जो खलनायक आहे ज्या पद्धतीने दाखवण्यात आला, मला असं वाटतं हेतुपूर्वक आणि षडयंत्र का करून मला असं वाटतं तो त्यातला जो विलन आहे, खलनायक आहे, बदलण्याचं काम सुरू आहे. मला जाणीवपूर्वक हेतुपूर्वक हा विचार आहे. म्हणून मी पुन्हा एकदा या चित्रपटाच्या दिग्दर्शक उतेकरांना मी विनंती करतो की ह्या पद्धतीने बदनामी थांबवावी. तुम्हाला लिगल नोटीस, अब्रू नुकसानीचा दावा या पद्धतीने तुम्हाला सामोरं जावं लागेल आणि शिर्के घराण्याचा रोष इथून पुढं गुन्हे तर दाखल होणार आहेत, सगळ्या गोष्टी होणार आहेत, तुम्हाला महाराष्ट्रभर फिरणंसुद्धा मुश्किल होईल, ही मी त्यांना इशारा देतो.
गुन्हे दाखल केले जातात, फिरू न
राजे शिर्के परिवाराची बदनामी आम्ही खपवून घेणार नाहीत.
देणार. छावा चित्रपटातले सीन जर बघितले तर गण गणोजी राजे आणि व्यंकोजी राजे हे त्या ज्या खानाच्या तिथं थांबलेले दाखवलेत आणि ते सांगतायत की या छावाला जर का आपल्याला काबूत करायचं असेल किंवा हे करायचं असेल तर त्याला साखळदंडाने बांधलं वगैरे पाहिजे. म्हणजे तर उतेकर हे त्यावेळेस तिथं सीन करताना तिथं स्वतः त्यावेळेस असतील असं कधी कधी वाटायला लागलं आम्हाला की हे असले काहीतरी प्रकार. किंवा आता अमित राजेंनी सांगितलं की छत्रपतींच्या ज्या पत्नी आहेत त्यांना ते पानाचा विडा बिडा खाताना वगैरे दाखवलं, म्हणजे हा कुठला इतिहास चालला आहे?
छत्रपती संभाजीराजे यांच्या जीवनावर आधारित नुकताच छावा चित्रपट प्रदर्शित झाला आणि त्या चित्रपटामध्ये छावा चित्रपटातून चुकीचा इतिहास मांडून राज शिर्के घराण्याची बदनामी केल्याप्रकरणी इथे राज शिर्के घराण्याचे काही वंशज आहेत, त्यांचा आरोप असा आहे की या चित्रपटातून राज शिर्के घराण्याला बदनाम केलं गेलेलं आहे. आणि माझ्यासोबत राज शिर्के परिवाराचे काही सदस्य आहेत. TIMES OF PUNEमध्ये आपलं स्वागत. काय नेमका म्हणजे तुमचं म्हणजे पिढी कितवी आहे राज शिर्के घराण्याची?
नमस्कार, मी दीपक राजे शिर्के. गेले छत्रपती संभाजीराजानंतर तेरा पिढ्यानंतर आपण राजे शिर्के घराणे आणि छत्रपती घराण्यामध्ये आमचे सोयरीक आणि संबंध आहेत. मला असं वाटतं छावा हिंदी चित्रपट जो प्रकाशित प्रदर्शित केला याच्यामध्ये खूप आक्षेपार्ह व्हिडिओ आणि लिखाण बाकीचे आक्षेपार्ह ज्यात कंटेंट्स आहेत ते खूप राजे शिर्के घराण्याला बदनाम करणार आहे. मला असं वाटतं त्या चित्रपट खूप सुंदर झाला, चांगलं झालं, स लोकांना आवडला, परंतु त्यामध्ये जो खलनायक आहे ज्या पद्धतीने दाखवण्यात आला, मला असं वाटतं हेतुपूर्वक आणि षडयंत्र का करून मला असं वाटतं तो त्यातला जो विलन आहे, खलनायक आहे, बदलण्याचं काम सुरू आहे. मला असं वाटतं या पद्धतीने राजे शिर्के घराण्याची बदनामी इथून पुढं होऊ नये अशी मी वितरकांना वित उतेकरांना सांगतो. त्यांना विनंती करतो की यामधील जे आक्षेपार्ह कंटेंट्स आहेत ते वगळावेत, पुन्हा एकदा प्रकाशित करावा. असं नाही तर आम्ही तर लिगल नोटीस त्यांना देणार आहोत. आम्ही कलेक्टर ऑफिस आणि आयुक्तांना पण नोटीस आज त्यांना पण विनंती अर्ज करणार आहे की अशा पद्धतीचं लिखाण जे इतिहासामध्ये तोडमोड आणि इतिहास बदलून तोडमोड करून जे इतिहासात बदल करून समाजात ते निर्माण केले आहेत हे कुठेतरी थांबावं अशी मी राज्य शासनाला आणि सर्व स प्रशासनाला आम्ही विनंती करतोय की या पद्धतीने लवकरात लवकर थांबावे.
नेमके असे कुठले म्हणजे कुठल्या चित्रपटामध्ये कुठले असे सीन्स आहेत की जेव्हा तुम्हाला अपेक्षा वाटतात असे?
जर त्या छावा चित्रपटातले सीन जर बघितले तर गण गणोजी राजे आणि व्यंकोजी राजे हे त्या ज्या खानाच्या तिथं थांबलेले दाखवलेत आणि ते सांगतायत की या छावाला जर का आपल्याला काबूत करायचं असेल किंवा हे करायचं असेल तर त्याला साखळदंडाने बांधलं वगैरे पाहिजे. म्हणजे मी म्हटलं ना की मगाशी म्हटल्याप्रमाणे की असं वाटतं की कधी कधी की ते लक्ष्मीकांत उतेकर हे त्यावेळेस तिथं सीन करताना तिथं स्वतः त्यावेळेस असतील असं कधी कधी वाटायला लागलं आम्हाला की हे असले काहीतरी प्रकार.
उतेकर
किंवा आता अमित राजेंनी सांगितलं की छत्रपतींच्या ज्या पत्नी आहेत त्यांना ते पानाचा विडा बिडा खाताना वगैरे दाखवलं. म्हणजे हा कुठला इतिहास चालला आहे? आपण इतिहासाचा खरा भाग बघणारे नाही बघणारे किंवा इतिहास खरा मांडणारे का नाही मांडणारे, किंवा या चित्रपटातनं आत्ताच्या पुढच्या पिढीला जर का हा इतिहास जर का कळत असेल किंवा पुस्तकं किंवा याच्यातनं न करता या चित्रपटातनं खूप मोठ्या माध्यमातून आता आज आमचा शिर्के घराण्यावरती जर का बघितलं तर सोशल मीडियावरती किंवा याच्यावरती चाललं आहे, खूप मोठी बदनामी या ठिकाणी या चित्रपटामुळे होत चाललेली आहे.
जेव्हा छत्रपती संभाजी राजांचं म्हणजे दुर्दैवी अंत झाला आणि त्यानंतर राज शिर्के घराणं आणि भोसले घराण्यांमध्ये संबंध कसे आहेत?
नाही, त्यानंतर सुद्धा स्वतः शंभूपुत्र म्हणजे संभाजी महाराज आणि महाराणी येसुबाईंचे जे चिरंजीव होते हिंदू नृपती थोरले शाह छत्रपती शाहू महाराज, त्यांनाही स्वतःच्या मामांची मुलगी म्हणजे सकवारबाई राणेसाहेब केलेले होते. आणि त्यानंतर खाली जवळजवळ नऊ नातेसंबंध झालेत, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांपासून अकरा नातेसंबंध ते तेरा नातेसंबंध आलेले आहेत. आणि मा स्वतः मासाहेब जिजाऊंच्या दोन नंबरच्या मातोश्री होत्या, त्याही राजे शिर्के घराण्यातनं होत्या. म्हणजे त्यानंतर आजही माझी स्वतःची सासरवाडी राजे भोसले घराण्याची आहे आणि आजही आमचे जे काय पंचकोळी सप्तकोळी घराण्याची सोयरसंबंध, ज्या महाराजांच्या आठ पत्नी होत्या, इंगळे, राजे शिर्के, पालकर, मोहिते, सुर्वे, विचारे, इंदुलकर, खानविलकर, आयराव, हे सगळे जे काय घराणे होती ती आजही आहेत आणि आजही आमचे गु गुणागोविंदाने ते नातेसंबंध चालू आहेत.
आता हा चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर भोसले घराणं आणि शिर्के घराण्यामध्ये म्हणजे काही तुम्हाला बघण्याचा दृष्टिकोन बदलेल असं वाटतं?
काहीच काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, असं असं काहीच विषय नाही.
हे हे त्यांना माहिती आहे. बघा, स राजे छत्रपती घराणे आणि बाकी सर्व आमचे सखे सोयरे आणि आप्तेष्ट हे सगळ्यांना माहिती आहे आणि त्यांनी लेखी स्वरूपात पण आम्हाला कळवलं आहे. त्यांचे त्यांना त्यांचे विचार प्रकट केले की हे खूप चुकीचं आहे, आम्हाला वेदना देणार आहे. आम्हाला असं वाटतं की हे समाजात तेढ निर्माण करण्याचा जाणीवपूर्वक हेतुपूर्वक हा विचार आहे. म्हणून मी पुन्हा एकदा या चित्रपटाच्या दिग्दर्शक उतेकरांना मी विनंती करतो की ह्या पद्धतीने बदनामी थांबवावी. तुम्हाला लिगल नोटीस, अब्रू नुकसानीचा दावा या पद्धतीने तुम्हाला सामोरं जावं लागेल आणि शिर्के घराण्याचा रोष इथून पुढं गुन्हे तर दाखल होणार आहेत, सगळ्या गोष्टी होणार आहेत, तुम्हाला महाराष्ट्रभर फिरणंसुद्धा मुश्किल होईल, ही मी त्यांना इशारा देतो.
गुन्हे दाखल केले जातील, फिरून नाही देणार.
राजे शिर्के परिवाराची बदनामी आम्ही खपवून घेणार नाहीत असं त्यांना मी जाहीर इशारा करतो.
एकंदरीत पाहिलं तर राजे शिर्के घराण्याची जी बदनामी होत आहे या चित्रपटाद्वारे, तर ते शॉर्ट्स जर कट, म्हणजे तुमचं म्हणणं आहे की त्यातले शॉर्ट्स कट करायचे, क कट करून चि चित
चित्रपटाला विरोध नाही आहे आमचा, चित्रपटाला कसल्याही पद्धतीचा विरोध नाही. चित्रपट चांगला बनवला, पण तुम्ही खलनायक त्या पद्धतीने चुकीचा इतिहास तोडमोड करून दाखवताय, हे राजे शिर्के घराण्याला बदनामीकारक आहे, ते आम्ही सहन करणार, एवढीच आमचं म्हणणं आहे.
कॅमेरा पर्सन स्नेहा कुलकर्णीसह मी सतीश राठोड, TIMES OF PUNE. धन्यवाद.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.